पेठ तालुक्यातील सर्व पंचायत समिती अंतर्गत उमेद अभियानात काम करणाऱ्या सर्व भगिनी, कर्मचारी, अधिकारी यांना शासनाच्या सक्षम पदावर मानधनात वाढ करून वेतनावर घेण्यासंदर्भात उमेदच्या अधिवेशनात करंजाळी तालुका पेठ येथे ठराव मंजूर करण्यात आला. पेठ तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी यांनी तळागाळातील या बचत गटाचं काम करणाऱ्या आदिवासी भगिनी पेसा कायद्याच्या चौकटीत राहून पंचायत राज व पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संलग्नित पदावर कायमस्वरूपी करून त्यांना शासनाच्या नियमानुसार वेतन देऊन सेवा पुस्तक भरलं पाहिजे. सर्व अधिकाऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या अधीनस्थ राहून त्यांना सक्षम पदावर काम करण्यात यावं असा ठराव ग्रामपंचायत निहाय करून सरपंच साहेबांनी पाठिंबा दिलाय. या भगिनींना आदिवासी भागात तळागाळात महिला सबलीकरण, दशसूत्री पंचसूत्री, व्यवसायाभिमुख प्रशिक्षण, बचतीचं महत्त्व, व्यवसायाचं मार्गदर्शन, गावातील बचत गटांना मार्गदर्शन करत असतात. या महिलांना पंचवीस हजार रुपये मानधन देण्यात यावं अशी मागणी अधिवेशनात ठराव करून घेण्यात आली. हा ठराव शासन दरबारी पाठविण्याचं काम हे पंचायत समिती अंतर्गत व सरपंच ग्रामपंचायत ठराव करून पाठवणार आहेत. तालुक्याच्या वतीने या अधिवेशनाला तालुका कमिटी सरपंच संघटना पेठ यांनी जाहीर पाठिंबा दर्शवून महिलांना ताकद निर्माण करून दिली आहे. उमेद अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या सर्व महिला भगिनी, कर्मचारी, अधिकारी यांना शासनाच्या सक्षम पदावर रुजू करून मानधनात वाढ करण्याचा ठराव करण्यात आलाय.
मनात क्षण आले मन रमून गेले, जीवनात क्षण घडताच मन पळून गेले, अशा उमेद घेऊन पेठ तालुक्यातील महिला आणि सगळ्या माझ्या भगिनी नवरात्रीच्या दुसऱ्या माळीच्या औचित्य साधून आणि तालुकास्तरीय महिला अधिवेशन पार पडते आहे. आणि तीर्थक्षेत्र अशा करंजाळी गावामध्ये खरं तर महाराष्ट्र शासनाच्या अतिरिक्त काम करणाऱ्या ह्या सर्व माझ्या भगिनी आणि सर्व कर्मचारी आणि इतर सर्व त्यांचे सहाय्यक केडरचे सर्व मानधनावर काम करणाऱ्या अशा माझ्या भगिनी यांना महाराष्ट्र शासनाच्या वेतनावरती आणि महाराष्ट्र शासनाच्या कायम पदावरती समकक्ष पदावरती कायम करण्यात यावं यासाठी एक त्यांची तळमळ चालू आहे. पेठ तालुक्याच्या वतीनं मी मी सर्व पक्षाच्या वतीनं आणि सर्व अध्यक्षांच्या वतीनं मी त्यांना एक आज असा शब्द देतो की तुमच्या या उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी कल्याणकारी संघटना जेवढ्याही असतील त्यांना पेठ तालुक्याच्या सर्व सरपंच साहेबांनी एक पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव कायद्यानुसार ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे ह्या माझ्या भगिनी पंचायत राज मंत्रालयाच्या अधीनस्थ राहून त्यांना पंचायत ग्रामपंचायतीचा कर्मचारी म्हणून त्यांचे सेवा पुस्तक भरलं गेलं पाहिजे, त्यांना वेतन बावीस ते पंचवीस हजार रुपये मिळलं पाहिजे. या अनुषंगाने त्यांना स्वतंत्र एक विभाग निर्मिती करून त्यांना कायमस्वरूपी पदावरती घेऊन एक त्यांच्या जी उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलं पाहिजे. एक पाहिलं पाहिजे की ग्रामीण स महिला सबलीकरणावरती काम करणाऱ्या या भगिनी आहेत. जसं तुम्ही डेटा ऑपरेटर, आशा आणि अंगणवाडी ताईंना जसं मानधन आणि वेतन देत आहात, त्याच पद्धतीने आमच्या या भगिनींना वेतन दिलं पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करून भविष्यात येणाऱ्या त्यांचे आंदोलन आता आंदोलन असेल, मोर्चा असतील, सहकार असेल, साखळी उपोषण असेल, या प महेश टोपले नव्हे तर हा पेठ तालुका समग्र हजारोच्या संख्येने त्यांच्याबरोबर राहील ही ग्वाही देऊन सर्व सरपंचाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गे दोनच दिवसामध्ये आम्ही पेसा कायद्यानुसार पेसा ग्रामसभा घेऊन त्यांना या त्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने त्यांना आपण ग्रामसभेचे ठराव पारित करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Star twenty four fast न्यूजसाठी महेश टोपले, पेठ.